नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजी अपडेट देणार आहे. आपण बघतो की बंगालच्या उपसागराच्या किंवा अरबी समुद्राच्या दक्षिण टोकाला पुन्हा एकदा चक्राकार स्थिती निर्माण होऊ लागली असून उत्तर भारतात डब्ल्यू डीचं अस्तित्व निर्माण झालं आहे. त्यामुळे एकूणच या परिस्थितीत वातावरण कसं बदलतं आहे ते आपण बघणार आहोत. सध्याच्या भारतीय उपग्रहाचं आपण निरीक्षण केलं तर आपण दिसतंय की दक्षिण टोक आणि उत्तर टोक दोन्ही ठिकाणी पावसाची परिस्थिती निर्माण झाली आहे. त्यामुळे आपण एकूणच भारतावर याचा काय परिणाम होईल किंवा महाराष्ट्रात पाऊस येईल का या संदर्भात अंदाज घेणार आहोत. सुरुवातीला आपण स्कायमेटचा अंदाज घेऊया. स्कायमेटच्या अंदाजानुसार केवळ सध्या तरी सोळा तारखेला उत्तर भारतात आणि दक्षिण भारतात जरी पावसाळी वातावरण असलं तरी केवळ केरळ आणि तामिळनाडूमध्येच पावसाळी वातावरण राहणार आहे. हे वातावरण थोडं किनारपट्टी भागातून सतरा तारखेला गोव्यापर्यंत किंवा अगदी सिंधुदुर्गपर्यंत सरकणार आहे. मात्र त्याचा फारसा परिणाम सतरा अठरा तारखेला स्कायमेटने दाखवलेला नाही, परंतु तेवीस तारखेला महाराष्ट्रात, उत्तर भारतात डब्ल्यू डी आणि दक्षिण भारतात कमी दाब याचं वातावरण तयार होईल आणि त्यामुळे ट्रफलाईन तयार होईल असा अंदाज दाखवला आहे. साधारण तेवीस, चोवीस आणि पंचवीस तारखेला महाराष्ट्रात पावसाळी वातावरण राहील असा स्कायमेटचा आत्ता ताजा अंदाज आहे.